सकाळी सकाळी सूर्यदेवाने दर्शन दिलेलं आहे बरं का. आजचं वातावरण खूप छान आहे, फ्रेश आहे आणि आज आपल्या दसऱ्याला सुरुवात होणार आहे. आजपासनं आपली सगळी साफसफाई करायची, एक एक दिवसाला एक एक रूम पूर्ण कंप्लीट करण्याचा विचार केलेला आहे. सगळ्याच कोंबड्या बसल्या होत्या. ही म्हणते मी पिल्ले घेते, ती म्हणते मी पिल्ले घेते. बरीच पिल्ले इकडे 22 आहेत टोटल. खुरड्यामध्ये 22, 2-3 कोंबड्यांच्या मागे 22 आहे, 3-4 कोंबड्या आहेत त्याच्या मागे आणि ही एकटी 22 कोंबड्यांच्या मागे आहे. एक फूल दिसलं पहा आज पण पारिजातकाचं एक फूल. हे पहा, एक फूल दिसलं आपल्याला आज. डब्बे रिकामे करायचे, हे असं घासायचं आणि मग पुन्हा डब्यामध्ये भरून ठेवा. डबे घासून झाले तोपर्यंत ह्याला पण एक उन्हाची चटक मिळते बरं का चांगली. तर मध्यंतरी पावसामुळे जराशे ज्वारीच्या पापड्या आणि ह्याच्यामध्ये आपल्या ज्वारीचेच आहेत आणि ह्याच्यामध्ये कुरड्या ठेवल्यात आपल्या. हे आपलं मी असंच ठेवते, मी कधी एकदम ओपन ठेवत नाही. आपल्याकडे काय गॅलरीवरती हे नाही ना, गच्ची नाही ना वरती जाऊन ठेवायला. मी असे त्याच्यावर जाळीचा कपडा टाकते. आता माशा ऊन असल्यामुळे तर बसणार नाही, पण शिराळ पडते ना मध्येच. आणि आपल्या इकडे काही माशा वगैरे नाही येत बरं का, पण हेच कोंबड्या पाखरं कधी वर येऊ नयेत म्हणूनसाठी असं ठेवायचं. हे आता हे डबे घासले की ते भरून लगेच साईडला ठेवायचे. एक घर रूम, एक रूम धुवून ठेवायचं आणि त्याच्यामध्ये सगळं एक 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 पसरा, एक रूम आधी एक साफ करायची, नंबराप्रमाणे एक एक रूम आपली साफ करत जायची. बाबू तू इथे बस, हा इथे बस बाई, हा कोंबड्याला येऊ देऊ नको. का आपले वेपर्स पण असेच ठेवते उन्हात.
जा तू भाकरी कर, मी करतो खाली.
असं की हे जे थोडं ज्या डाळी राहिल्यात त्या, आता एवढी आपल्याला मुगाची डाळ एवढी शिल्लक राहिली आपल्याला, तर मुगाची डाळ आणायची आता. न जरा मशनी वगैरे होतील रिकामे जरा दिवाळी वगैरे झाल्याच्या नंतर. हे काय मलाच कळत नाही, भगर किंवा ते हे असू शकतं, भगर किंवा राजगिरा दोन्हीपैकीच काहीतरी आहे बरं का. ह्याच्यामध्ये दिवाळीच्या लाडू करंजे आहेत, पण ते आता वाळवल्याच्या नंतरच आपल्या श्यामा बिमा खातील, द्यायचं त्यांना वाळवून ते सगळं. अशा प्रकारे मला बाहेर आणावं लागलं एक एक. कालचं पीठ ठेवलेलं मी, हे मेंदूवड्याचा नाश्ता केला आज. आणि ही चटणी केली आपली.
अशा प्रकारे मेंदू वड्याचा नाश्ता आज आपल्याला. कालचं थोडंसं पीठ ठेवलेलं आणि आता गरम गरम काढलेत मेंदू वडे. पहा कसं. अरे बाजूला हो ना, मला नाश्ता करू दे ना, तू किती वेळा केलायस. मित्रांनो, आज मी मेंदू वडे केले आणि चटणी केली. ज्याला दह्याबरोबर खायचं ते दह्याबरोबर पण खातील. आता आम्ही दसरा काढल्यामुळं मी अशी आंघोळ केली आणि डायरेक्ट कामालाच लागले. आंघोळ करून दसरा काढायचा बरं का. बेडरूम खाली गेली, भांडी वगैरे घासणार, सगळे कुरड्या पापड्या सगळ्या उन्हात घातल्या, डबे रिकामे केले, ते डबे स्वच्छ करते. आधी सगळा पसारा बाहेर काढून एक रूम पुसून घुसून स्वच्छ करायची आणि नंतर घासायचे, भरायचे भांडी एका रूममध्ये ठेवायचे, कपडे वगैरे कपाट सगळं खाली करायचं आहे आपल्याला. तर थोडासा नाश्ता करून घेते. त्यांना दिला नाश्ता आणि ते गेले बाहेर. खाऊ की नको मला सांग, असं कर. मी आता ह्याला हात लावला की मला हात धुवावं लागते, म्हणून मी याला हात लावत नाही. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार कर. इकडे नमस्कार कर. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आणि मन्यासुद्धा पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मन्यासाठी टाळ्या वाजवा. मन्या फार त्रास देतोय, खाऊ शकतोय तो, त्याचा खाऊ मी बांधून ठेवलेला आहे. आता शांत झाला. ह्याला जखम होती, ह्याला हा कुठेतरी काहीतरी भांडण करून येतोय वाटतं. तुम्हाला दाखवतो. हे पहा, अशी जखम होती बरं का, ही बरी पण मी करते त्याला. हे बघा, खरचटते चांगल्या प्रकारे त्याला, मन्याला. खाणार का मेंदू वडे? खातोस का? मला फार आवडते चटणीसोबत.
गोटी म्हणजे फोटो फाटावर डोळ्याचा मला.
ठीक आहे, मला जरा चमचा द्या ना, एक चमचा द्या ना मला, काट्याचा द्या आणि एक साधा द्या. मला ती लाल चटणी वगैरे अशा सगळ्या चटण्यांबरोबर आवडतात बरं का. दोन माणसं आणि कुठे काय करता, आणि एक तर हा पसारा आणि ते चिडचिडचं चालले त्यांची सकाळपासनं. काम असं असतं, त्यांना काय काम आहे, आपल्याला आपल्यासारखं कामं करतात का ते? थोडं कामं करायचं म्हटलं की चिडचिड चिडचिड करतायत नुसते.
रील बनवायला पण मला वेळ मिळत नाही, मिळतच नाही आहे वेळ. कारण काय माहिती आहे का, एवढी सगळी तयारी करा, नव्याने चांगले कपडे घाला आणि आपले शेतातले कपडे असतात कसे जर आपण उठलं की तेच घालतो, नव्याने चांगले कपडे घाला, ह्यासाठी मला वेळ मिळत नाही आहे. आता मी गेली ना मुंबईला, एकदाच रील बनवून ठेवणार, भरपूर रील बनवून ठेवणार. रील्स बनवायला फार वेळ लागतो, पूर्ण दिवस जातो तेव्हा एखादा रील्स बनतो. तुम्हा सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे या नाश्ता करायला. आपल्या 3-4 दिवस आता जेवण करायचं आहे, नंतर आपलं खाणंपिणं बंद होणार आहे. नवरात्री चालू आहे, होणार आहे म्हणून. आणि मी काय करून ठेवा असा मी विचार करते. एकदाच चांगले मस्तपैकी खरपूस शेंगदाणे भाजून एकतर मी लाडू करेन किंवा शेंगदाण्याची बर्फी करेन. एवढंच करून ठेवावा म्हणजे पाणी पियायला बरं पडतं. <coughs> मी बाकीचं काय खात नाही आहे. एक पाव किंवा अर्धा किलो शेंगदाण्याचे केले तरी भरपूर झाले. आणि ते आपण एकटेच थोडी खातो, इतरांना पण देतो ना आपण. पण काही म्हणा, पुरुषांना ठीक आहे घरामध्ये खाण्यासाठी आपण जे बनवतो वेगवेगळे प्रकार, पण महिलांना मज्जा केव्हा येते, बाहेरचं खायलाच छान वाटतं. काय आपणच करा आणि आपणच खा रोज. मेंदूवडा, मसाला डोसा, सँडविच हे माझ्या आवडीचं खाणं आहे. आणि प्यायचं म्हटलं तर लस्सी फार अप्रतिम. खोबरं बारीक झालं नाही, एक तुकडं राहिलं. तुम्ही पण या मित्रांनो नाश्ता करायला. आमच्या जाऊबाईंना मी कॉल केला, इथेच मागेच पण आपला कॉल केला, म्हटलं या नाश्ता करायला, मी छान बनवलं आहे. म्हटलं कालचं पीठ ठेवलेलं, काल थोडंच बनवलं, काल चटणी नव्हती ना बनवली, त्या भाकरी करतायत. त्या म्हणाल्या आले येते, आल्या तरी ठीक आणि नाही आल्या तर ठीक, आपलं काम आहे बोलवायचं. मला ना स्वयंपाक करण्यापेक्षा करून घालण्याला फार आवडतं. मला असं स्वयंपाक असं वेगवेगळे पदार्थ केले ना आणि इतर कोणाला खायला देणे, मला असं फार आवडतं. येतील का नाही काय माहिती, पण त्यांना हे आवडतं का नाही हे पण आपल्याला माहीत नाही.
हो काय आपलं जेवलं नाही, जाऊन बसलाय कोपऱ्यात आणि आपली घासणीच नाही आहे भांडे घासायला. गुरुवारी पण विसरले मी, आधी एक्स्ट्रा आणून ठेवत असते मी, वर्ष वर्ष घासणी आणत नाही. आता गेलेत घासणी आणायला, तर घासणी आणल्याच्या नंतरच हे डबे वगैरे घासता येतील. तसे मी जो रिकामा होईल तो डबा घासतेच आहे, पण आता काय करायचे, हे डबे घासायचे आणि कॅरी बॅगमध्ये असे गुंडाळून ठेवायचे. आता धुळीचे दिवस चालू होतील काही दिवसांनी. जे जे रिकामे आहेत ते ते घासून ठेवायचे. ह्याच्यामध्ये मसाला चटणी आहे, ह्याच्यामध्ये गूळ तसाच आहे हा, आणखीन ती हळदीची बरणी. आता हळद एकदम बुडाला गेली, आपल्याला हळद दिवाळीनंतरच आता उन्हाळ्यात थोडासा ऊन चटका पडला की लगेच हळद आणावं लागेल 1-1.5 किलो दळून. हे पहा, हे पहा सीताफळ. मी म्हणते खाली काय पडतंय मगासपासून. आता हे 2-3 हे तर ह्या साईडचं हे वरचं मोठं दिसतंय ना, हे तर काढावंच लागेल, कारण का ना काय पाखरांनी सगळं खाल्लंय, सीताफळ तोडून तोडून खाल्लेलं आहे बघा हे. आणि हे नाही पण हे बघा हे मोठं तर काढावंच लागेल. ते हे 4-5 त्यांना काढायला सांगते, ते म्हणाले मी काढतो, आपल्याला नवरात्रीमध्ये होतील खायला. आणि हे पण ह्याच्या सांदी पूर्ण पिवळे झालेले आहेत. आणि हे पण पहा, ह्याच्या पण पूर्ण सांदी अशा पिवळ्या धमक झालेल्या आहेत. अशी सीताफळं पक्ष्यांची मजा आहे बा. पहिला घास पक्ष्यांना, पहिला घास पक्ष्यांना. पक्ष्यांनी राहिले की आपण हे बघा कसं फोडून खाल्लेलं आहे. क्यूट पक्षी, क्यूट पक्षी. पूर्ण कसा बसतोय, चाललेत आपली कामं. हा डबा राहिला एवढा आहे पुसायचा. आणि हे पहा आपली ही सगळी बिना वापरायची भांडी बरं का, हे आपण काय वापरत नाही आहेत. असं काय असेल तर कार्यक्रम काढावा लागतात मला. हाऊस लय मला भांडी करायची. आता आठवतं ही भांडी नसती घेतली, कपडे भांडी तर नुसते दागिने केले असते, आज फायदा तरी झाला असता. पहा ही भांडे ट्रेपासनं सगळं डबल डबल पक्कड, डबल टिबल, 3-3 4-4 पकडी सापडली नाही, कुठं हरवली, आणा दुसरी लगेच. हे पातेले आपली वापरायचीच आहे, मी हे ठेवूनच देते वरती. हे आता ह्याच्यात सगळं भरलं होतं ना धान्य घासेपर्यंत. हे पहा ही एक मोठी कढई, ही कढई किती मोठी आणि ही ॲल्युमिनियमची, ही परत ही लोखंडाची आणली फुटाणे भाजायला. ह्याच्यामधली छोटी अजून दुसरी लोखंडाची मी घेऊन आले. आणि हे बघा इथे एक कढई आहे बिनकामाची, बिनकानाची. तिथे एक कढई आहे रोज यूज करायची. आतमध्ये एक कढई आहे, त्याच्यामध्ये भात आहे. किती कढाई झाल्या इथल्या इथं, ह्या 2 3 5 कढाई तर वरतीच झाल्या. आपल्यामुळे आपल्या इकडे ना 101 माणसांचं जेवण होईन एवढं सगळं स्वयंपाक करण्यास इतपत भांडी पण आहेत आपल्याकडे. आणि मला ना पहिली गोष्ट कोणाला मागायला आवडत नाही बरं का, म्हणूनसाठी मी ही सगळी भांडी आपली जी वस्तू लागते ना ती आपली घरीच घ्यायची. एक फक्त इच्छा आहे माझी, ते असं पंचपाळ असतं बघा, 5 वाटे असतात जेवणाची, वरण भात लोणचं वगैरे, ते फक्त राहिलं आहे मला प्रपंचामध्ये, तेवढं मला आणायचं आहे. ते गेले की आठवणच राहत नाही, ते कधीतरी मध्यंतरी. अशा चाळण्या तर किती आहेत आता, इथं एक वरती 2 आहेत आणि हे पहा ह्या पण 2 आहेत. हे पहा, ही पण एक आहे आणि ही पण एक छोटी आहे, काही उकडायचं असेल तर. आणि पातेली तर काय विचारूच नका, पातेली स्टीलच्या पातेलीपासनं मोजायलाच माहीत नाही. 2-2 डझन तर हे ग्लास आणि वाट्या आणि फुलपात्र सगळे तांबे आहेत. आणि वरती वापरायची आपली वेगळी आहेत, वापरायची आपली ही एक एकदम भांडी घेतलेली, ही वापरायची दुसरी भांडी ती वरवर ना भंगारवर घेतलेली, आपलं सेंटरिंगचं काम असल्यामुळे छोटी मोठी ते प्लेट. पण ह्या भंगारच्या ना ह्या एकदम क्वालिटीचे भांडी आहेत सगळे. हे ह्याच्या खाली सगळी पिल्ले आहेत. कोंबड्या पण हेल्प करतो बरं का, कोंबडासुद्धा बोलवतो, एखादा दाणा सापडला की टुक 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 करून लगेच बोलवतो. तिकडे पण कोंबड्या आहेत बघा, तिकडे 22 22च्या पिल्ला, 22 पिल्लांमागे 2-3 आहेत वाटतं. आणि ह्या 22 पिल्लामागे इकडं ही एक आहे, पण दुसरी पण इकडे लुडबुड करते. पण असं आपण कशाला कोणाच्या हे करायचं. साळुंकीची काय मस्त मज्जा आहे, पळाली. भांडी झाली, घर क्लिअर झालं. आता भांडी लावायची आपल्याला. ह्याची चावीच सापडत नाही, ह्याच्या आतमध्ये काय आहे, हे लॉक तोडावं लागेल. आता हे पण बॅग बिघडली बरं का, चेन बिघडली ह्याची. आता ह्या बॅगा काढते पाण्यातनं मी. ह्याच्यामध्ये ना कांदे बटाटे ठेवायचं आहे बरं का, मी असं ठेवलंय, आता ह्याला काढतच नाही बरं का. मला असं वाटतं आपलं स्लॅब झालं ना व्यवस्थित, सगळे वस्तू काढावे, पण कधी स्लॅब होईल आणि कधी काय आपण आहे तोपर्यंत जिवंत काय होते का नाही. झालं बघा हे सगळं धुवून कपडा आता फॅन पुसायला घेतलाय ओल्या कपड्याने, अशी पावर काढून पुसून घेते फॅन. ठेवली बघा अशा प्रकारे सगळे पातेल्यात पातेल्यात भांडी घातली. ह्या मोठ्या पातेल्यामध्ये काही भांडी, हे पण पातेलं आहे, हे पण एक पातेलं आहे. आणि मग तिथं छोटी छोटी भांडी अजून ह्याच्यामध्ये ठेवली काही. आता आता गादी आपली आज बाहेर ठेवली उन्हात दिवसभर. बघा कसं निवांत झोपला, इथं पाणी भरलंय आपलं. सीताफळं ते उतरायला गेलेत वरती. आणि हे पहा एक असं एवढं फुटलंय हे थोडंसं, पक्ष्यांनी पण काही खाल्लंय, वरतीच पिकलेलं आहे.
पाऊस गेला गावाला, पाऊस गेला गावाला. आता ना हे दसऱ्यासाठी असंच तर कपडे बिपडे सुखावा, पेरणीसाठी वापसा होईल आता. वापशावर पेरण्या, कपडे सुकतील लोकांचे आता दसऱ्याचे. हे पहा आमचे साहेब, काय सांगायचे साहेबाचे गुण. थांबा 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 एक मिनटं देत. हे पिकलेलं आणि हे पहा इकडे पण सुरुवात केली पक्ष्यांनी खायला टोकरून. हे काय पिकलेलं नाही आहे, आहे थोडंसं नरम. हे पहा बोट आहे थोडंसं नरम आणि ही कडकच आहे, हे पिकायला ठेवावं लागतील. खातो बाळा तू? खाल्ले बाळा, पाखरं खायला लागली म्हणून काढली. खाऊ दे पाखरांना पण, पाखरांना पण खायला पाहिजे. ब्रुनो, आपल्या गाया वगैरे बांधल्यात बरं का आपण आतमध्ये, पाणी वगैरे पाजून त्यांना. दिवसभर काम, दिवसभर आज काम. पक्ष्यांनी इकडून खाल्लंय तर आपण इकडून त्याला तोडून बघूया. फार स्वीट आणि क्यूट. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. आपला सगळा दसऱ्याचा पसारा चालूच आहे. दसरा तर सुरू केला, 2-3 दिवस तर मला नक्कीच लागतील. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.